Solapur जिल्ह्यामध्ये मात्र पुन्हा एकदा विकृत बुद्धीची धक्कादायक घटना पाहायला भेटली. ते म्हणजे दाजीसोबत अल्पवयीन मेहुणीला शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडलं. एक युवतीचं लग्न झाल्यानंतर तिचे सातच दिवसात सासरच्या त्रासाला कंटाळून तिने घर सोडलं. या प्रकारानंतर सासरच्या मंडळींनी पीडित युवतीच्या अल्पवयीन बहिणीचे जबरदस्तीने विवाह लावून तिला शरीर संबंध ठेवण्यासाठी भाग पाडलं. या प्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस यंत्रणा करीत आहे. पीडित मुलगी सोलापूर शहराच्या फौजदारी चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहते. काही दिवसापूर्वी पीडितेच्या बहिणीचे एका युवकासोबत कुटुंबियाच्या सहमतीने लग्न झालं होतं. पण लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून सासरच्या मंडळींनी संबंधित युवतीला त्रास द्यायला सुरुवात केली. सासरच्या मंडळीकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून पीडितेने बहीण बहिणी सासरचं घर सोडून निघून आली. या प्रकारानंतर सासरच्या मंडळींनी पीडित मुलीच्या आईवडिलावर दबाव टाकत अल्पवयीन मुलीला लग्न करण्यास भाग पाडलं. संपूर्ण कुटुंबावर दबाव टाकत आरोपीने अल्पवयीन मुलीचा विवाह देखील लावला. आरोपीने पीडित मुलीचा अल्पजात दाजीसोबत शरीर संबंध ठेवण्यास देखील भाग पाडलं. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर चावडी पोलीस ठाण्याअंतर्गत फिर्याद देखील दाखल करण्यात आली आहे.